Preview.
Bhandara जिल्ह्यात बावणे कुणबी समाजसेवा मंडळाच्या वतीने संत तुकाराम सभागृह, गांधी चौक, भंडारा येथे समाजातील शिष्यवृत्ती, नवोदय, 10वी आणि 12वी, राज्य, राष्ट्रीय स्तरावर खेळणारे खेळाडू, नीट परीक्षेत प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात आला. या समारंभप्रसंगी अध्यक्षस्थानी सदानंद इलमे तर प्रमुख उपस्थित प्रा. डॉ. रामकृष्ण पाटेकर, बाळकृष्ण सार्वे, शालिक कुकडे, देवराम सार्वे, ॲडव्होकेट मधुकांत बांडेबुचे मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. समारंभाचे प्रास्ताविक अंजली बांते, सूत्रसंचालन प्रा. उमेश सिंगनजुडे तर उपस्थितांचे आभार मंगला डहाके यांनी मानले. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
केलं. निवडणुकीच्या पूर्वी मी त्यांना सांगितलं की मी तुम्हाला मत देणार नाही, तुम्ही खूप मदत केली याच्यात काय वाद नाही, कोणीच माझा फोन घेत नाही, त्याला अर्ध्या रात्री फोन केलं तरी मी ते फोन घेत होता, तरी म्हटलं नाही. मग आता सांगितलं की 3-4 वर्षापासून ओबीसी हॉस्टेलचा वसतिगृहाचा लढा सुरू आहे, अजून ते होत नाही. 10 खेपा किंवा हे झाल्या, कित्येक वेळा आम्ही गेलो, ते सर्वे हे गेले वगैरे वगैरे सगळं आपण गेलो, म्हणजे पण तरी ते थोडंसं मार्गी लागून राहिलेलं आहे. बाकीच्या गोष्टी काय आम्ही सांगतो तुम्हाला, त्या दिवशी एकदा मुख्यमंत्री दारी इथं आला होता प्रसंग, आमचं निवेदन नाही स्वीकारलं त्यांनी कुठेच बनवलं, माझ्याशी बोलले फोनवर, तिथे येतो म्हणे, उपमुख्यमंत्री बोलले फोनवर, त्या सर्किट हाऊसमध्ये तुमचं स्वीकारतो म्हणून, हे झालं आणि पळाले. त्या दिवशी मोठ्या मुश्किलला आम्ही म्हटलं की आमच्या जनगणनेविषयी बोला साहेब, मुख्यमंत्र्याला मी म्हटलं, हे तिथं बोलू देत नव्हते, म्हणजे हे मुख्यमंत्र्याच्या आधी भेट घडवून आणत नव्हते ते, परंतु जेव्हा आम्हाला स्टेजवर घेतलं गेलं आणि जेव्हा त्यांना त्यांचा सत्कार किंवा त्यांना फुल जेव्हा देताना मी त्यांना निवेदन दिलं, म्हटलं ओबीसी जनगणनेविषयी बोला. मराठे हे कुणबी समान प्रमाणपत्र बोगस घेऊन राहिलेले आहेत, त्याच्याविषयी आपल्याला नाही म्हटलं पाहिजे, नाही विचार नाही केला पाहिजे, त्याची चिंता नाही पाहिजे, काय चिंता काय? तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याची चिंता आपण केली पाहिजे, कारण की हा आपल्या पोराबाळांच्या भवितव्याचा, नातूनातराच्या भवितव्याचा प्रश्न आहे, येणाऱ्या पिढीचा प्रश्न आहे. आमचे जे व्हायचे ते झालं की नुसती खुशामतबाजी करायची. हो हो हो, आमचे हे मेंढे साहेब आहे, सांगतो तुम्हाला, चांगली मदत केली त्यांनी आपल्या समाजाला. कुकडे साहेब.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.